देवबाग आहे ना काका? तो देवबाग, ह्या पूर्ण सगळं देवबाग.
हे पूर्ण जिकडनं आपण स्टार्ट केलं तिकडनं हे पूर्ण देवबाग आहे. एंड ला जिथे संगम आहे, म्हणजे रिव्हर आणि समुद्राचं मिलन झालं, तिथे देवबाग संपलाय. हे पूर्ण टोटल देवबाग आहे. देवबाग हा असा आहे, तिकडे समुद्र, इकडे खाडी, तिकडे संगम आणि मध्येच गाव आहे. म्हणजे येण्याचा मार्ग एकच फक्त. हे बघा, हे राईटला दिसतंय, हे आमच्या देवबाग गावचं ग्रामदैवत विठ्ठल रखुमाई मंदिर आहे बघा. या मंदिरची हिस्ट्री अशी आहे की मंदिरची जी स्थापना आहे ही अठराशे चौसष्ट सालची, अठराशे चौसष्ट त्या दशकातलं मंदिर आहे, दीडशे वर्ष होऊन गेले आहे. आणि ह्याची एक परंपरा अशी आहे की ह्याला वर्षातनं फक्त एकदा आषाढी एकादशी दिवशीच आपल्याला आतमध्ये गाभाऱ्यात जायला भेटतं. गाभारा म्हणजे जिथे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे तिथे हात लावून नमस्कार फक्त आषाढीला. इतर वेळेला आमच्या गावाने भटजी ठेवले, ते जाऊन पूजा करणार, आम्हाला फक्त आषाढीला म्हणून बिलने आम्ही दर्शन घेणार. एवढंच काय, कोणाचं लग्न झालं ओटी जरी घेऊन गेलो तर भटजींना बोलवणार का ते दरवाजा उघडणार, मग त्या गाभाऱ्याच्या बाहेर ओटी पण ते जाऊन रुक्मिणीच्या पायाला लावणार. आणि ॲक्च्युली ती पावित्र्यासाठी परंपरा केली आहे त्यावेळेस, ती अजून ती तशी चालू आहे. हे बघा, हा जसा आपला देवबाग गाव आहे, देवबागच्या अगोदर तारकर्ली, तसा ज्या नदीच्या पलीकडे गाव आहे त्या साईडला, त्या गावाचं नाव कर्ली. तो तालुका वेंगुर्ला, आपला तालुका मालवण. ही हा समोर ती बघा जेटी दिसते ना समोर, तिथपर्यंत बस येते पलीकडनं.
हा आहे तो हा
तिकडनं तिकडनं तुम्ही बाय रोड तीन किलोमीटर गेलात तर चिपी एअरपोर्ट, चिपी एअरपोर्ट इकडनं जवळ.
चिपियर.
मालवणनं आलात तर बारा ते तेरा किलोमीटर आहे, पण इकडनं गेलात तर चिपी एअरपोर्ट तीन किलोमीटर आहे. चिपी एअरपोर्ट म्हणजे काय, तर ज्या गावात एअरपोर्ट बनला आहे त्या गावाचं नाव चिपी, तालुका वेंगुर्ला, पण त्याला आता नाव दिलं आहे सुधारित सिंधुदुर्ग एअरपोर्ट, कारण आपला डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग आहे. तो तालुका वेंग वेंगुर्ला, आपला तालुका मालवण, पण दोघांचाही डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग आहे, म्हणून त्याला सिंधुदुर्ग एअरपोर्ट नाव ठेवलं आहे. आणि जर बाय चान्स तुम्ही कधी आलात कर्लीला, तुम्हाला देवबागला यायचं असेल तर कर्ली टू विठ्ठल मंदिर रेग्युलर बोट सेवा असते. आमचं जरी पावसात चार महिने बंद असतं ते कायम चालू असतं. आमचं हे पंचवीस मेला बोटिंग बंद, पंचवीस मेपासून एक सप्टेंबरला, पण आम्ही सप्टेंबरला चालू करत नाही कारण पाऊस असतो, डायरेक्ट दसऱ्यापासून चालू होतं आपलं.
हे बघा, हे मँग्रोव्ह आहे, कांदळवन आहे, बोललो तुम्हाला. खारफुटीचे बांधणे, हे खाऱ्या पाण्यामुळे बनल्यामुळे खारफुटीचे म्हणतात त्याला. आणि त्या वनस्पतीचं नाव कांदळ, म्हणून त्याला कांदळवन. हा बघा, हा जो डाव्या साईडला जो रॉक आहे ना तुमच्या समोर बरोबर, तो मोरेश्वर रॉक. मोरेश्वर रॉक म्हणजे इथे गणपती देवाच्या दगडाची पूजा झालेली आहे, तेव्हापासून याला गणपती देवाचं आधारस्थान म्हणून मानलेलं आहे. आपल्या भाषेत मोऱ्याचा धोंडा म्हणतो मालवणी भाषेमध्ये, पण त्याला मोरेश्वर रॉक असे म्हणतात. दादा, हे मोरेश्वर आयलंड आहे, मोरेश्वर आयलंड. इथे सगळे स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज होतात. हे हाय टाईडला पाणी वरती असतं, आता लो टाईडला हे वरती झालेलं आहे, मग तुम्हाला बेट दिसतं. आता आपण इथे येऊन थांबणार इकडे, तुम्हाला जर काय ॲक्टिव्हिटी करायची असेल इकडे करायची आहे, तिकडनं आम्ही रिटर्न जाणार, पण पहिला आम्ही तुम्हाला संगम दाखवणार आहोत. हे बघा, आता इकडे बघा, तो समोर जो डोंगर दिसतोय आपल्या स्ट्रेट बोटीचा दिसतोय, ते तोंड बघा असं मगरीसारखं वाटतंय, छोटंसं डोकं झालंय. इकडे जरा माझ्याकडे बघता बघा, ही एवढ्यापर्यंत मान झाली, हा मोठा डोंगर पाठ अशी शेपूट वर गेली आहे. आता असा डोंगर राईटला बघत बघत चला एंडपर्यंत, का तुमच्या लक्षात येणार, मगर बसल्याचं फील येणार बघा, पूर्ण एंडपर्यंत बघत जावा, इथे संपलाय ते पाण्यामध्ये, म्हणून त्याला क्रोकोडाईल पण नाव ठेवलं आहे. रिअल क्रोकोडाईल नाही, क्रोकोडाईलचा नॅचरल शेप आलेला आहे.
हे बघा, इथे आपलं हे देवबाग एंड झालेलं आहे. राईटला बघा, राईटला मॅडम, मॅडम राईटला बघा, इथे देवबाग एंड झालेलं आहे. इकडनं स्टार्ट केलं, तिकडनं देवबाग गाव चालू झाला, इथे देवबाग गाव संपलं आहे. देवबाग गाव असं आहे, त्या साईडला समुद्र, इकडे खाडी आहे आणि मध्ये इथे संपलं, इथे संगम आहे. म्हणजे येण्याचा मार्ग एकच. आपण आता रोडने तुम्ही आलात तिथून कंटिन्यू इकडे येऊ शकता, पण जायचं त्याच रोडने, दुसरा रोड नव्हे. या साईडला पलीकडे देवबाग बीच आहे. डाव्या साईडला जे दिसत आहे हा वेंगुर्ला तालुक्यातील भोगवे गाव आहे, भोगवे बीच आहे. आपल्या बोटीच्या समोर पाण्यामध्ये बीच दिसतो आहे. आपल्या बोटीच्या समोर बघा स्ट्रेट पुढे तो सिगल आयलंड आहे. आता इथे सिगल बर्ड नसतात, पण तो सिगल आयलंड आहे. बोट हलणार, घाबरू नका. आणि ह्याला संगम पॉईंट. इथे आपलं हे बॅकवॉटर सफर संपलं आहे. इकडनं अरबी समुद्र चालू झाला. म्हणजे संगम म्हणजे काय, तर कर्ली रिव्हर आणि अरबी समुद्र यांचं मिलन म्हणजे संगम पॉईंट. त्याने नाही ना त्याने क्रॉस ठेवली बोट. मी कसं केलं माहिती आहे, समोर घेतली ना, त्याने लाटाला आडवी ठेवली, त्याच्यामुळे तेवढी हलते. मी कसं केलं तुम्हाला समोर घेतलं ना, नाही तर आपली तशी हलणार होती एकदम अशी होणार. म्हणून मी कसं केलं स्ट्रेट केले, आपल्याला लक्षात येतं ना काय करायचं आहे ना, असं असतं. हा बा अरबी समुद्र. ते बघा तिकडे बघा एक रॉक दिसतोय मोठा आडवा, ते बोट येते बघा ती छोट्या बोटी, त्याच्या तिकडे बघा एकदम लांब बघा खोल समुद्रात दिसतोय आडवा रॉक रॉक. ते लाईट हाऊस आहे. लाईट हाऊस लाईट हाऊस म्हणजे काय, ब्रिटिश काळामध्ये पासून आहे ते. रॉकवरती बंगला आहे वरती, आणि ते गव्हर्नमेंटची माणसं असतात, म्हणजे त्याला धडकू नये बोटी बार्ज, त्याच्यासाठी लाईट सिग्नल असतात. पावसात तीन महिने त्यांना अन्नधान्य अगोदर द्यावं लागतं, त्यांचा संपर्क फक्त फोनवर, जाऊ शकत नाही. पावसात टोटल समुद्र बंद. आम्ही गाडीमध्ये आठ दिवस मच्छीमारी करणार का, चार महिने आम्हाला बसवायचं आहे. म्हणजे आजपासून जे काय सीझन करणार ते आम्हाला ठेवायचं आहे चार महिन्यासाठी. त्या धंदात नसतो समुद्रातच. आता आमचा धंदा मच्छीमारी. आमचा कसं असतं, जसं शेतकरी तसं आमचं गत, मिळाली तर भरपूर, नाही तर काय नाही, असं आहे ते. ह्या कसा सीझन धंदा, फक्त दिवाळीचे आठ दिवस चालणार, नाताळाचे आठ दिवस चालणार, मग एप्रिल मे. त्याच्यासुद्धा काय आता इलेक्शन आलं कस्टमर कमी आले, मध्ये काय झालं काय असं असतं. मग होळीला आपले दोन तीन नाही तर तीन चार दिवसांनी आमचा नंबर लागतो. आमच्या बारा बोटींचं युनियन, आमचं नंबर सिस्टीम असते. आता आपल्या सीझनमध्ये आम्ही एक किंवा दोन बाडी बसतात, पण नंतर तीन चार दिवसांनी नंबर लागणार, असं आहे ते. म्हणजे जशी शाळांना सुट्ट्या असतात तो आमचा सीझन. आणि एवढ्या पाच सहाशे बोटी आहेत, कोणाकोणाला कस्टमर मिळणार ना.
नाही नाही <coughs> नेहमी नाही मॅडम, जसा सुट्टी असतात. आणि इकडे आता एजंट लोकसुद्धा हे करतात, रस्त्यात थांबतात, पाचशे रुपयाचं कार्ड देतात, काय काय सांगणार, नंतर त्यांचे पैसे वाढतात. आम्ही काय बोलू शकत नाही, आमचा काउंटर आम्ही काउंटर मार्फत हे करणार, असं असतं ते. हा भोगवे बीच बोललो तुम्हाला, हा वेंगुर्ला तालुक्यातील भोगवे काय भोगवे बीच आहे.
तो एवढा डेव्हलप नाहीये.
हा बीचवर कसं रश नाही तिथे अजून, त्याच्यामुळे बीच क्लीन आहे. म्हणजे कसं झालं माहीत आहे, देवबागला तारकर्लीला कस्टमर का येतात, तर त्यांना बीच पण आहे, रिव्हर पण आहे, सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण आहे, स्कुबा डायविंग पण आहे, वॉटर स्पोर्ट पण आहे, बोट राईड पण आहे. तसं तिकडे अजून फॅसिलिटी झाली नाही, त्याच्यामुळे लोक इकडे सिलेक्ट करतात, असा विषय असतो.
इकडे फक्त तुम्हाला हा भेटेल.
हा हे आता सगळी सगळंच मिळतो माहिती आल्यानंतर ना, स्कुबा डायविंग भेटतं, वॉटर स्पोर्ट भेटतात, बोट राईड भेटते, जेवण चांगलं भेटतं. त्याच्यामुळे कसं विषय सांग, लोक म्हणतात की आपण देवबाग किंवा तारकर्लीला जाऊया, असा विषय. बोला ना मॅडम. हां, नदी ही जी आहे ही ॲक्च्युली नदी नाही, कर्लीची खाडी आहे. कारण हे पाणी खारं, कर्लीची नदीच म्हणतात, पण ॲक्च्युली ही कर्लीची खाडी आहे. मॅपवर ही कर्लीची खाडी म्हणून, खाडी का ते पाणी खारं, समुद्राचं पाणी आत आहे, खारं पाणी म्हणून ही खाडी. फक्त पावसात इकडनं हे पाणी गोड होतं, किती जरी पाणी आत आलं तरी हे पाणी खारं होत नाही. इकडचं समुद्राचं पाणी कायम खारं असतं. म्हणजे विचार करा आपल्याकडे पाऊस किती पडतो आणि पूर्ण पाणी इकडनं ब्राऊन झालेलं असतं कलर, म्हणजे पाण्यात कोण पडला तर दिसणार नाही, एवढं पाणी गढूळ झालेलं असतं.
अच्छा, ओके.
हां असं. आणि ते आता अजून पण होतं, आताही पाऊस कमी झाल्यामुळे परत क्लिअर झाला विषय. आता आपण इकडनं मोरेश्वर आयलंडवर जाणार, तिथे तुम्हाला थांबायचं असेल आम्ही थांब दाखवणार.
सुनामी हे आयलंड
सुनामी आयलंड आता राहिलं नाही आहे. <clears throat> सव्वीस डिसेंबर दोन हजार चार साली सुनामी आयलंड बनलं होतं. जेव्हा सुनामी आली होती इंडोनेशियामध्ये तेव्हा इकडे पण लाट आली होती. संगमवरनं जी वाळू फेकली गेली तर तिथे मधोमध इथे सांगता आयलंड बनलं होतं, कुठे ते सांगतो तुम्हाला. ते दोन हजार एकवीसमध्ये तोक्ते वादळ आलं त्यावेळी ते आयलंड गेलं, वाळू ती सरकून गेली. सरकून गेल्यामुळे त्याची स्टेज कमी झाली, त्याच्यामुळे ते आयलंड पाण्याखाली गेलं. म्हणजे हाय टाईडला ते डोक्यावरनं पाणी जायला लागलं आठ दहा फूट, त्यामुळे गव्हर्नमेंटने ते बॅन केलं, म्हणजे इथे सेफ नाही. त्याच्यामुळे तिथे जे ॲक्टिव्हिटीज व्हायचे, तिथे जे स्पोर्ट व्हायचे ते आता मोरेश्वर आयलंड झालं. मोरेश्वर आयलंड हाय टाईड जरी झाली तरी पाणी कमरेचं थोडंसं वरती येतं, घाबरायचं काय नाही.
जवळ.
हां आता तर लो टाईड आहे, आता तुम्हाला आयलंड ओपन दिसणार पूर्णपणे. पण काय काय लोक अजूनही मोरेश्वर आयलंड म्हणून सांगता सुनामी, पण ना आम्ही तुम्हाला आहे ती माहिती सांगणार. जेव्हा दोन हजार चारमध्ये बनलं, एकवीसमध्ये गेलं. थोडक्यात सांगायचं तर निसर्गानेच बनवलं, निसर्गात घेऊन घ्या. <laughs> एवढं मोठं वादळ झालं होतं तोक्ते. आता तुम्ही रोडवर आलात ना, रोडवर गुडघ्या एवढं पाणी होतं. पंधरा दिवस आमच्या देवबागच्या लाईटी नव्हत्या, सगळे पोल लाईटी तुटून पडले झाडं वगैरे. दोन तीन तास चाललं होतं. जुनी माणसं काय सांगतात माहीत आहे, एकोणीसशे एकसष्टमध्ये झालं होतं, एकसष्टमध्ये झालं होतं मग, पण एक तास हवा चालली होती, पण डेंजर झालं होतं.
असं
ही तर तीन तास चालली आहे, म्हणजे काय झालं असं विचार करा. मग आम्हाला वाटलं होतं आमचं संपलं आमचं देवबाग, झाडं बिडं नारळ झाडी झा अशी ओली झाड तुटून पडत होती, नारळ झावळ ओली, एवढं डेंजर झालं होतं. आणि इथे ना असे लाट, म्हणजे जशी समुद्रात लाटा येतात तशी या नदीत लाटा येतात, खाडीत लाटा लाटा येतात, एवढं डेंजर झालं. हवा जोरदार. फक्त एक काय झालं की त्यावेळी लॉकडाऊन असल्यामुळे आपलं बोटी बिटीचं नुकसान नाही झालं, बोटी वरती होतं सगळं. पाण्यामध्ये बघा रॉक कसे आहेत ते,
आपल्यापासून
याला जर धडकली बोट फुटून जाणार, पण हे फायबर असतं, पण आम्हाला सगळं ते माहीत आहे ना कुठून जायचं काय ते. हे बघा ते समोर बघा पाणी उसळत आहे बघा, इथे मध्ये पाणी उसळत आहे. इथे असं गोल हे बेट होतं, सुनामी आयलंड इथे होतं. हा इथे असं पूर्ण बेट होतं, सगळं वाळू सरकून गेली. एवढ्यात ना मोठं बेट दिसत होतं एवढ्या ओढेला, ती वाळूच राहील नाही ना. हा गाव आहे आतमध्ये, नेवाळी गाव आहे, वरती डोंगर आहे, पायथ्याशी गाव आहे. रोड आहे, गाडी येते तिकडे, फोर व्हीलर पण येते. नेवाळी, नेवाळी गाव, तालुका वेंगुर्ला. हा ते का हलतंय पाणी बघा, हा तिथे सुनामी बेट होतं. हे पाणी जे हलतंय डाव्या साईडला ना, ते असं आहे बघा, असं आहे बघा, एवढा असा गोल पट्टा होता एवढा, सगळे वाळू सरकून गेली.
बोटी जाते.
असा हा गोल असा पट्टा होता एवढा असा इथे.
इकडे मध्येच होत.
हा सुनामी आयलंड ते एकवीस मध्ये सगळं तोक्तेमध्ये वाळू सरकून गेली ना, सरकून गेलं मग हाय टाईडला तर पाणी, आता लो टाईडला दिसत नाही, हाय टाईडला विचार करा की ह्या एवढ्यात एवढी म्हणजे अशी पूर्ण बेट होतं अशी दिसायचं, म्हणजे किती काय झालं असेल विचार करा तोक्ते वादळामध्ये,
काय होतं का?
म्हणजे किती वादळ मोठं होतं असेल तुम्ही विचार करा. हे बघा, हे उजव्या साईडला दिसतं ना, उजव्या साईडला ही पूर्ण नारळाची बाग आहे, याला मिनी केरळ म्हणतात. पूर्ण नारळाची बाग आहे पूर्ण, आणि एका मालकीची आहे, याला मिनी केरळ नाव दिलं आहे बघा.